राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या वतीने I M D colony Pashan येथे जयंतीनिमित्त व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले.
आज विश्वभूषण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांची संयुक्त जयंती करत असताना अतिशय आनंदाची बाब म्हणजे की कॉलनीमध्ये फार कमी उपासक असताना देखील जयंती केवळ कॉलनीतील रहिवासी असणारे आमचे कॉल I am D कॉलनीतील कर्मचारी यांच्या आग्रहाखातर आज कॉलनीमध्ये जयंती होत आहे. त्यात विशेष म्हणजे मी आज जयंती साजरी करत असताना खूप आनंद होतोय. आनंद याकरता की सर्व जाती धर्माची लोक जयंतीसाठी सहभाग होत असतात आणि हा परंपरी ही परंपरा हा हो ह्या वारसा आपण अनेक वर्षापासून जपलेला आहे.
तोडकर साहेबांनी त्यांच्या प्रस्तावनेमध्ये सांगितलं की भारताच्या समाजक्रांतीचे जनक हे टायटल बाबासाहेबांनीच त्यांना दिलेलं आहे की महात्मा फुले कोण आहेत, तर Mahatma Phule is the father of India's social revolution. म्हणजे आपल्या फुले शाहू आंबेडकरी चळवळी चळवळीला इनिशिएट करणारे महात्मा फुले आणि त्यांनी इनिशिएट केली म्हणजे अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांचा जन्म झाला. आणि असं म्हणतात म्हणजे ते महात्मा फुले त्यांच्या आजीला विचारायचे की माझा जन्म कधी झाला, तर त्यांची आजी त्यांना म्हणायची शनिवार वाडा जळत असताना तुझा जन्म झाला. म्हणजे त्याच्यानंतर जेव्हा महात्मा फुलेंना त्यांच्या वडिलांनी घराच्या बाहेर हाकलून दिलं, कारण ते सावित्रीबाईंना त्यांनी शिकवलं, त्यावेळी मुल मुलींना चूल आणि मूल एवढंच होतं. सावित्रीबाईंना त्यांनी शिकवलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांना मूल होत नव्हतं. आता मी एक ॲडव्होकेट आहे, ऑथॉरिटीनी सांगतो, हिंदू मॅरेज ॲक्ट रोज जेवढे लग्न होतात त्याच्या दुप्पट रोज डायव्होर्सचे केसेस कोर्टात फाईल होतात. आता मूल होत नाहीये म्हणून महात्मा फुलेंना त्यांच्या घरच्यांनी सांगितलं की तू हिला सोड आणि दुसरं लग्न कर. महात्मा फुलेंनी सांगितलं की कशावरनं की दोष तिच्यातच असू शकतो, माझ्यात पण दोष असू शकतो. म्हणजे काळाच्या किती पुढचा विचार करणारे महात्मा फुले होते. त्यांनी मुवमेंट इनिशिएट केली अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे नव्वद त्यांनी ती मुवमेंट चालवली. आणि ते मुवमेंट चालवत असताना त्यांनी गुलामगिरी पुस्तक लिहिलं, त्यांनी शेतकऱ्यांवरती काम केलं, त्यांनी महिलांना शिकले पाहिजे त्याच्यासाठी त्यांनी शाळा काढल्या, त्यांनी प्रसूतीगृह निर्माण केले, त्यांनी प्लेगची साथ आली होती तेव्हा सावित्रीबाईंनी किती काम केले, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. परंतु आजचा तरुण म्हणून किंवा आपले म्हणजे जसं सांगितलं की तरुणांना संधी दिली पाहिजे, तर तरुणांनी फक्त सामाजिक शोषणाबद्दलच आपल्या महापुरुषांच्या बद्दल जाणून घ्यायचं का, तर नाही. तर मला वाटतं की महात्मा फुले किंवा बाबासाहेब जीवन जगत असताना जे प्रॅग्मॅटिझम त्यांच्या जीवनामध्ये होता, म्हणजे किती प्रॅक्टिकल ते होते, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम कशा पद्धतीने आहे. म्हणजे महात्मा फुलेंना त्यांनी गुरु तर मानलेलंच आहे, परंतु ते महात्मा फुलेंच्या तोडीला कुठेही कमी पडत नाही. म्हणजे मी कम्पेअर करत नाहीये. बाबासाहेबांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की What Congress and Gandhi have done to the Untouchables, Caste Its Genesis, Mechanism and Development किंवा फेडरेशन वर्सेस फ्रीडम, अनेक पुस्तकं आहेत. म्हणजे स्टेट स्टेट अँड मायनॉरिटीज आहे, State and lingui linguistic minorities and आणि त्याच्या रेमेडीज, अशा अनेक पुस्तकं लिहिलेले आहेत आणि त्यांनी स्वतःवर कुठला ग्रंथ लिहिलेला नाही आहे.
जयंती आपण नाईन्टीन नाईन्टी थ्रीपासून मला वाटतं या कॉलनीमध्ये आपण साजरी करतो. हो, ब्याण्णव त्र्याण्णवच्या दरम्यान. त्यावेळेस साजरी करताना आपल्याला हा हॉल नव्हता इकडे. असे बाहेर हे मोठं झाड आहे का आपण पाहिलं असेल, या झाडाखाली ही जयंती साजरी व्हायची. ठराविक कार्यकर्ते असायचे, खुर्च्या टेबल पण नसायच्या, खाली हातरायला चटई काही नसायचे, खालीच बसायचे. या पद्धतीने ही जयंती साजरी केली. पण आज ती जयंती कुठल्या पद्धतीने साजरी होते आपण सर्व पाहतच आहात. ह्या दोन महात्म्यांचे विचार, दोन महामानवांचे विचार आपल्या पुढं आणण्यासाठी आपल्याला त्यांचा वारसा चालवायचा आहे, म्हणून ही सगळी खटाटोप चाललेली आहे आणि त्याच पद्धतीने आपण पुढे चाललेलो आहे. थोडक्यात सांगायचे म्हणजे आजचा कार्यक्रम चांगला हो, आपल्या सर्वांना संयुक्त जयंतीच्या शुभेच्छा देतो.
असं दिसतं की पाच सहा दशकांआधी किंवा चार पाच दशकं मागे गेलं, साठ साठ किंवा सत्तर, म्हणजे स्वातंत्र्यानंतर सत सत्तर किंवा ऐंशीचं दशक असेल, त्यामध्ये सुद्धा लोकांना कशा प्रकारे वागणूक दिली जात होती त्याची जी माहिती आहे ती त्यातून तुम्हाला कळेल. आत्ता जर बघितलं तर आता आपण म्हणतो आहे की असा काही डिफरन्स नाही आहे किंवा अशा काही गोष्टी होताना दिसत नाही आहेत. परंतु मला असं प्रामाणिकपणे वाटतं की तो आपण स्वतःलाच जर विचारलं तर आता पण त्या प्रकारचे जे डिफरन्सेस आहे किंवा भेदभाव आहे तो होताना दिसत दिसतो का? तर तो तसं जर बघितलं तर मला तरी वाटतं की आत्तासुद्धा तशा प्रकारचे जे भेदभाव आहेत किंवा तुमच्या वर्णभेद असेल, जातीभेद असेल, रिलिजनमध्ये असेल किंवा तुमच्या राज्या राज्यांमधले असेल, तर सगळीकडे होताना सर्रासपणे होताना दिसतं. तर त्यावेळी त्यांनी जे सांगितलेले विचार आहेत तर ते आपण आत्मसात केले आणि त्या प्रकारे जर वागण्याचा विचार जर प्रयत्न केला तर माझ्या मते खरंच त्यांचे जे विचार आहेत त्या आपण आपल्यामध्ये आत्मसात करून त्या पद्धतीने वाटचाल केली तर मला असं वाटतं की आपण खरंच बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते आपल्यामध्ये आहेत आणि ते आपण त्या प्रकारे वागतो असं मला वाटेल.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले तथा विश्वविभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव। महात्मा ज्योतिबा फुले जी, इन्होंने स्त्री शिक्षा के लिए बहुत अच्छा कामकाज किया and he was a social reformer, तो उसमें काफ़ी अच्छा उन्होंने कामकाज किया एवं हम लोग सब उनको स्मरण करते हैं, स्पेशली वुमेन्स एम्पावरमेंट की जगह। और डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, इनका कामकाज सब लोग जानते हैं। उनको बोला जाता है फादर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन, जो उसका तैयारी फ्रेमिंग ये उन्होंने किया था। एवं जो हर एक जगह जो as a economist, social reformer, politician, in every sphere, सब जगह ही उनका कामकाज महान एक व्यक्ति के रूप से उन्होंने किया। डिप्रेस्ड क्लासेस के लिए जो उनका कामकाज वो हमेशा सब लोग याद करेंगे, पूरा भारत याद करेंगे। एवं इसके साथ साथ उन्होंने कुछ जर्नल्स वगैरह एवं साथ में कुछ किताब एवं कुछ एसोसिएशन जो आपका डिप्रेस्ड क्लास इसके लिए काम किया, इसके लिए शुरुआत में उन्होंने बहुत अच्छा सहयोग रखा, उन्होंने कामकाज किया।
मला या ठिकाणी सरांना विनंती करायची, मतदान करा. कोणाला करायचं तुम्ही ठरवा, तो ज्याच्या त्याचा हक्क आहे. मतदान करा, आपल्याबरोबर येणार आहे. कारण आता एक नवीन पिढी अशी झाली आहे, सुट्टीचा दिवस जाहीर केला शासनाने की त्या दिवशी फिरायला जातात. अहो, या देशाचं एक मत आपण घडवणार आहोत, आपल्या मतामुळं देश घडणार आहे. आता सध्या देशाला वाचवण्याची आपली गरज आहे, त्याच्यामध्ये तुमचा हातभार लागलाच पाहिजे, माझा हातभार लागला पाहिजे. आपल्याला जे जे करता येईल, कारण या थोड्या मोठ्यांनी यांनी हा जो भारत घ-, ही भारतभूमीमध्ये यांनी जे काही घडवलंय ना, हे कोणी घडवू शकतं का सांगा हो? तुमची आमची आहे का लायकी तरी आहे? आपण, आपण हे करू शकतो का? बरं, आपण हे करू शकत नसलो तर निदान त्यांनी केलेलं ते तरी टिकवूया आपण. मला असं वाटतं की मी जास्त बोलू नये या ठिकाणी, विचारवंत इथे बसलेले आहेत, परंतु एक पत्रकार या नात्याने मला असं वाटतं की येणारे दिवस हे अतिशय वाईट आहेत. येणारे दिवसाची ओळख लक्षात घेऊन आपण प्रत्येकाने जाणीवपूर्वक सगळ्यांना जागृत केलं पाहिजे. संविधानाविषयी आपण जागं राहिलं पाहिजे, स्वतःविषयी आपण जागं राहिलं पाहिजे, तरच आपल्याला पुढं जगण्याचा अधिकार, कारण बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिला आहे. माझ्या माता भगिनींना सर्वांना हा अधिकार, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठल्या एका जातीचे नाही आहेत, जरा पहिल्यांदा हे समजून घ्या. सर्व जातीचे आहेत बाबासाहेब आंबेडकर. तुम्ही मानलं तर बाबासाहेब आपले आहेत, नाही मानलं तर काहीच नाही. त्यामुळे मी असं म्हणतो की पहिल्यांदा आपण महात्मा फुले मानूया, त्याच्यानंतर बाबासाहेब मानूया, आणि या चळवळीसाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिले या सर्वांच्या विचारांना, आचारांना लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम असं करूया. अ, शेलार साहेब, तुम्हाला आणि तुमच्या या सर्व टीमला या ठिकाणी मी धन्यवाद देतो. एवढा मोठा नाही आहे मी तुम्हाला धन्यवाद द्यायला, परंतु तरीसुद्धा सांगतो, तुमचं हे कार्य निश्चितच पुढे नेण्याचा प्रयत्न आमच्यासारखे कार्यकर्ते देखील करतील, अशी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. मला या ठिकाणी आपण जो मान दिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार.
महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतीय घटनेचे शिल्पकार की ज्यांच्यामुळे आपण जगतोय, आपल्या जीवनाला अर्थ प्राप्त झालेला आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांना त्रिवार अभिवादन. समाजकार्य करत असताना कधी कधी पैशाची गरज नसते, तिथं फक्त मनाची तीव्र इच्छा पाहिजे की बाबा मला समाजकार्य करायचं आहे आणि मला समाजासाठी काहीतरी योगदान द्यायचं आहे. आज महात्मा ज्योतिराव फुले त्याचबरोबर आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांनी समाजासाठी केलं म्हणून आज आपण इथपर्यंत आहोत.
शिक्षण वाघिणीचं दूध असतं. आज आपण प्रत्येकाबरोबर भांडणं नाही करत, पण आपण लेखी कलम चालवतो, आपण लेखी पत्रव्यवहार करतो, आपण एखाद्याबद्दल न्याय मागण्यासाठी प्रयत्न करतो. अन्यायाविरुद्ध वाचा फोडा हे कुणी सांगितलं आपल्याला? आपल्या बाबांनी सांगितलं. त्याचबरोबर शिका, संघटित व्हा, पुढे जा हे ब्रीदवाक्य होतं. कारण की जोपर्यंत आपण शिक्षण घेणार नाही आणि पुढे जाणार नाही तर आपण पुढे जाऊच शकत नाही. विविध आलेल्या प्रश्नांना आपण सोडवू शकत नाही. आज सुद्धा कितीतरी महिला उपास तापास करतात, काय मिळतं त्याच्यातनं? कॅल्शियम कमी होतं. पण जे डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान आहे त्याच्यामध्ये महिलांनी जर का ते वाचलं तर त्यांना अन्यायाविरुद्ध मला जर का त्रास होतोय त्याच्यातली कुठली कलमं आहेत, मी त्याच्यावरती कुठलं काय करू शकते. मी असं म्हणणार नाही आहे की ताईंनी पुरुषांवरती हा अन हे करायला पाहिजे, पण एवढंच आहे की आपल्या अवतीभोवती समाजामध्ये हे बऱ्याच हिंसा होत आहेत, बरेच प्रश्न निर्माण झालेले आहेत, मुलींवरती आजसुद्धा अत्याचार होत आहे, बऱ्याच घटना इतक्या वाईट आणि विदारक भयानक घडत आहेत. तर ह्यासाठी आपल्याला सर्वांना संघटित व्हायचं आहे. आणि जसं दादांचा एकच मुद्दा मी ह्या ठिकाणी पुन्हा एकदा हे करेल की आपल्या संविधानात आपल्याला मतदान करण्याचा अधिकार निश्चितच दिलेला आहे आणि तो आपण करायला पाहिजे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैज्ञानिक उदय शेंडे, प्रमुख वक्ते ॲडव्होकेट रोहित आगळे, प्रमुख पाहुणे ज्येष्ठ समाजसेविका अलकाताई गुजनाळ, माजी अतिरिक्त आयुक्त पंजाबराव वानखेडे, पत्रकार दत्ता सूर्यवंशी, एस डी सानप, रोहिदास तोडकर, प्रमोद आगलावे, वैज्ञानिक के पी, प्रमुख उपस्थिती विलास पठारे, अरविंद गायकवाड, इंद्रजित भालेराव, शशीभाऊ पांडोळे, सादिकभाई शेख, महेंद्र पाटील, निवेदिता शंभरकर, माधुरी मोरे, प्रभा हनुमंते, सौदामिनी शेलार, सुजाता मोरे, गीता गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धम्मबंधू राजेंद्र शेलार यांनी केले.